मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. एकीकडे उद्धव ठाकरे हे विरोधकांची भूमिका चांगल्या प्रकारे बजावत असतानाच सरकारचे अनेक मंत्री चांगलेच अडचणीत आणण्याचं काम ठाकरेंची शिवसेना करत आहे, तर दुसरीकडे याच ठिकाणी उद्धव ठाकरेंची साथ सोडून भाजपसोबत जाणे आणि सरकार स्थापन करण्यामध्ये अनेक आमदारांनी जेव्हा उद्धव ठाकरेंची साथ सोडली त्यापैकीच एक आमदार या ठिकाणी आज त्यांच्या पराभवाचा पाढाच या ठिकाणी उघड पडलेला आहे. ज्या पक्षावरती विश्वास ठेवून एकनाथ शिंदेंनी मोठा डाव खेळला त्या डावामध्ये आता ते चांगलेच अडकलेले आहेत. आज एकनाथ शिंदे यांचे मंत्री यांच्याचवरती आरोपाच्या फैरी आणि यांच्याच वरती जे आरोप आहेत त्यांच्याच फायली कशा बाहेर येतात हाही प्रश्न पाठीमागेच उपस्थित केला होता आणि भारतीय जनता पक्षाचे नेतेच या गोष्टीला कारणीभूत आहेत. एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आणि मंत्री आहेत त्यांना अडचणीत आणण्याचं काम भाजप करतंय हे या ठिकाणी उघड उघड पाठीमागे चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. अशातच आता ज्यांनी एकनाथ शिंदेची साथ दिली आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडत ठाकरेंवरती टीका करण्याचं काम केलं त्या आमदाराचा दारुण पराभव कसा झाला तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मंडळी, या ठिकाणी महत्त्वाची जी बातमी येते, निवडणुकीमध्ये युतीचा धर्म कोण पाळतो कोण नाही पाळत हे नंतर कालांतराने उघड होतच असतं. अशातच उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करण्याचं काम सुद्धा एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांनी केलेलं आहे. काही तर नेते खालच्या स्तरावरती जाऊन टीका तर करतात, मात्र हे टीका करत असताना ते ज्या पक्षासोबत गेलेले आहेत तो पक्ष यांना किती दिवस सोबत ठेवेल हे सांगता येत नाही. उद्धव ठाकरे आणि शिवसेनेने त्यांना लहानाचं मोठं पक्ष होताना साथ दिली. आज ते बलाढ्य सरकारमध्ये जरी असतील तरी मात्र ते कधी कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतील हे सांगता येत नाही आणि हे वेळीच उद्धव ठाकरेंनी ओळखल्याचं उद्धव ठाकरेंनी यापूर्वीही जाहीर सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे हे जरी सोबत गेले असतील तर त्यांची मजबुरी असेल आणि त्याचबरोबर ती ज्यांनी सत्तेची चव चाखली हेच लोक आज उद्धव ठाकरेंची साथ सोडून त्या बाजूला गेलेले आहेत, हेही तेवढं सत्य राजकीय चर्चामध्ये चालू असतं. मंडळी, या ठिकाणी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आमदार आहेत आणि त्यांचा या ठिकाणी जो विरोधक होते ते म्हणजे काय झाडी काय डोंगर शहाजीबापू पाटील. शहाजीबापू पाटील उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं आणि ते निवडून आले, मात्र शिंदेसोबत गेले आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. हे शहाजीबापू पाटील ज्यावेळेस गुवाहाटी गुजरात या ठिकाणी फिरले त्यावेळेस त्यांचा एक डायलॉग व्हायरल झाला होता, तो म्हणजे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल. आणि याच शहाजीबापू पाटलांचे दिवस फिरले, ठाकरेंची साथ सोडली आणि या ठिकाणी मिळालेली आमदारकी पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाचे नेते तेच या ठिकाणी निवडून आले आणि या निवडणुकीमध्ये भाजपचे मंत्री, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रत्यक्ष मदत केल्याची जाहीर कबुलीच त्यांनी दिलेली आहे. म्हणजेच ज्या युती धर्माची भाषा करता आणि ज्यांच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही या ठिकाणी एवढा मोठा डाव खेळलेला आहे, त्याच डावामध्ये भाजप तुमचा कसा करेक्ट कार्यक्रम करतोय हे पुन्हा एकदा उघड होताना दिसत आहे. शहाजीबापू पाटील हे शिंदेंचे जवळचे मानले जातात. त्यांचा डायलॉग एखाद्या रील स्टारसारखा फेमस झाला होता आणि याचमुळे शहाजी बापूसुद्धा फेमस झाले. मात्र त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा आमदारकी मिळाली नाही. ठाकरेंनी जे दिलं ते शहाजी बापूंना टिकवता आलं नाही अशी म्हणण्याची वेळसुद्धा त्यांच्यावरती आली. त्याचबरोबर ती त्यानंतर असंख्य अशा या ठिकाणी आता निवडणुका येणार आहेत, त्यामध्ये सुद्धा शहाजीबापू पाटलांचा करेक्ट कार्यक्रम भाजप करणार. या ठिकाणी शहाजीबापू पाटलांचा जो पराभव झालेला आहे त्या पराभवात भाजपचा मोठा वाटा आहे. ज्या पक्षाने, ज्या आमदारांनी साथ दिली त्याचाच करेक्ट कार्यक्रम भाजपने केला आणि यावरूनच भाजप पुढचा काय विचार करतो हे स्पष्ट होतंय. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.